सात्रे दा दादाराव कोठावळे राहणार तालुका बार्शी गट नंबर तीनशे सात सोयाबीन वाळू घातलं वाळवून ठेवलेलं होत आणि संध्याकाळच्याला गुरुवारी संध्याकाळी सोयाबीन शुक्रवारी न्यायचं होतं गुरुवारी संध्याकाळच्याला भरून ठेवलं शुक्रवारी न्यायचं होतं तर गुरुवारी संध्याकाळीच सोयाबीन दोनशे पंधरा मधलं मी इथं आणून ठेवलं होतं दोन्ही गटातलं तीन इता। इता चार एकरातलं सोयाबीन एक ठिकाणी सव्वीस नेलं आणि चारच ठेवले किती किती खर्च किती उत्पन्न होत किती आलं असतं पैसे ऐंशी नव्वद हजार रुपये तर डोळे झाकून आला आता किती खर्च चालतो यासाठी याला खर्च पन्नास हजार रुपये झाला काढणीचा आणि ह्या मजुरीचा मशनीचा आणि ह्या बाकीचा तर पाहिला खर्च वेगळा असतो पिरणीचा ह्या जास्त सगळं तर सोयाबीनच पुरवडत नाही खालक्यातनं बी गेलं तुम्हाला कस कधी काय आलं सोयाबीन गेले सकाळी शेतात आल्यानंतरच काय बघितलं तुम्ही आल्या बघितलं तर थापीच नाही बघितलं पुन्हा तर कसं नेलं काय नाही पुन्हा मग ती चौकाशी गेली वाटत दिसली खाली त्या खाली अशी तुरीतनं पलीकड खाली तिथन त्या रोडला काढले तिकडे समोरून नेलंच नाही म्हणजे ते जातानाची वाट तयार झाली का तिथं दादा हा जातानाची वाट तयार झाली त्यांची मग ठेवलेत ना चारच कट ठेवलेत काय तर कॅमेरे वगैरे काय काय नाही काय नाही कॅमेरा नाही काय पोलिसात काय तक्रार वगैरे दिली काय अर्ज दिलाय काल जाऊन काय म्हणले पोलिस तपास करतो म्हणले परवा दिस गेले ना सोयाबीन दिवशी गेले काल गेलो होतो मी आलते का कोण नाही नव्हतं कोण आला काय मागणी आहे ने तुमची नेमक्याला काय नाही ह्याची काहीतरी चौकशी व्हावी का मला तर भरपाई तरी काहीतरी मिळावी काहीतरी व्हावी